अवकाळीमुळे झालेलं नुकसान, पेड कटिंगची रुचलेल्या पद्धतीमुळे द्राक्ष हंगामाला यंदा एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यातच पूर्णविराम लागेल. महिनाभर अगोदर द्राक्ष हंगाम संपला असला तरी शीतगृहांमध्ये यंदा 20,000 टन द्राक्षांची साठवणूक झाली आहे. त्यामुळे बागांमध्ये नसले तरी शीतगृहातील द्राक्षांची गोड चव खवय्यांना जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चाखता येणार आहे. स्पर्धक फळे अपेक्षित प्रमाणात बाजारात उपलब्ध नसल्याने द्राक्षांचे दर सर्वकालीन उंचीवर पोहोचू शकतात, असा अंदाज केला जातोय. यंदा द्राक्ष हंगाम गेल्या 8 ते 10 वर्षानंतर शेतकऱ्यांना सुखावणारा ठरलाय. यंदा आगाऊ बाजारात आलेल्या द्राक्षाला कमी दर, पण हंगामाच्या अखेरीस जोरदार तेजी आली आहे. दरवर्षापेक्षा उलट चित्र हंगामात दिसतंय. अवकाळीने सुमारे 20% द्राक्ष पिकांची नासाडी झाली. त्यामुळे उत्पादनाचा टक्का घसरला. त्यातच पेड कटिंगच्या पद्धतीला शेतकऱ्यांनी पसंती दिल्याने महिनाभर अगोदर हंगाम संपणार आहे. उत्तर प्रदेशासह परराज्यात रमजान आणि नवरात्री उत्सवामुळे द्राक्षांना मागणी वाढली आहे. त्यातच संत्रा, टरबूज, मोसंबी ही द्राक्षाला टक्कर देणारी फळे यंदा अवकाळीमुळे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे उन्हाळ्यात फळाचा एकमेव पर्याय द्राक्ष आहेत. पुरवठ्यापेक्षा दुप्पट मागणी झाल्याने 10 वर्षात प्रथमच स्थानिक बाजारपेठेच्या द्राक्षांनी 45 रुपये किलो असा भाव खाल्लाय. नाशिक जिल्ह्यात 68 शीतगृहे आहेत. त्यांची एकूण क्षमता 25,000 टन साठवणुकीची आहे. यंदा व्यापाऱ्यांबरोबरच शेतकऱ्यांनीही भविष्यात वेध घेत द्राक्ष साठवणुकीला पसंती दिली आहे. 0 ते 1 डिग्रीपर्यंत द्राक्षांचे केट्स आणि बॉक्स ठेवले आहेत. सुमारे 20,000 टन द्राक्षांनी शीतगृहे हाऊसफुल झाली आहेत. टप्प्याटप्प्याने मागणी येईल तशी शीतगृहातील द्राक्षे पाठवली जातील. दरमहा प्रति किलो 4 रुपये दराने शीतगृहे भाडे आकारण्यात येतं. 2 महिन्यांपर्यंत द्राक्षांचा दर्जा टिकून राहतो. त्यामुळे बागांमध्ये द्राक्ष नसले तरी शीतगृहात द्राक्ष भरली आहेत. त्यामुळे जून महिन्यापर्यंत द्राक्षांचा आस्वाद घेता येणार आहे. Bureau report, Saprem Marathi.